सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. Sadhana Aghadate, सहाय्यक अध्यापिका, जिल्हा परिषद अकोला, सादर करीत आहे इयत्ता -सहावी, विषय विज्ञान, घटक आपत्ती व्यवस्थापन, उपघटक आपत्ती व आपत्तीचे प्रकार. आपण मागील भागात काय पाहिले तर भूकंप, महापूर, वादळे, वणवा याविषयी माहिती पाहिली. आज आपण काय पाहणार आहोत तर आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय आणि उपाययोजना. आपत्ती व्यवस्थापन, लोकसहभाग आणि आपत्ती व्यवस्थापन यांचे नाते फार जवळचे आहे. आपत्ती टाळणे, आपत्तींना तोंड देण्यासाठी योजना तयार करणे व त्यासाठी क्षमता मिळविणे म्हणजे आपत्ती व्यवस्थापन होय. नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्तींमध्ये होणारे नुकसान टाळण्यासाठी उपाय म्हणून आपत्कालीन नियोजन व व्यवस्थापनाची जास्त गरज असते. कोण काय करते? राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण या संस्थेची 2005मध्ये स्थापना करण्यात आली. आपत्ती व्यवस्थापनाअंतर्गत नियोजन करण्याचे काम ही संस्था करत असते. उपाययोजना. 1. रेडिओ, टीव्हीवरील बातम्यांकडे सतत लक्ष ठेवा. बॅटरीवर चालणारा रेडिओ, मोबाईल वापरा. हवामान खात्याने दिलेल्या सूचना काळजीपूर्वक ऐका. ww.imd.gov.in या वेबसाईटचा वापर करा. 5. ढगफुटी अथवा अतिवृष्टीमुळे डोंगर उतारावर दरडी कोसळतात, टेकड्या, डोंगर खचतात आणि खाली येतात. अशा वेळी आश्रयासाठी डोंगर पायथ्याशी थांबू नका. 6. नदीला पूर आला की नदीकाठच्या परिसरात घरात न थांबता अन्यत्र सुरक्षित जागी आसरा घ्या. शक्यतोवर उंचावर थांबा. वाहत्या पाण्याच्या प्रवाहात उतरू नका किंवा वाहन पुढे नेऊ नका. 7. भूकंपामध्ये रस्ते दुभंगतात, जमिनीला भेगा पडतात, रेल्वेचे रूळ उखडले जातात. त्यामुळे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाताना पुढचा मार्ग व्यवस्थित असल्याची खात्री करा. 8. मदत केंद्र किंवा छावणीचा आसरा घ्या, जेणेकरून औषधे, अन्नाची पाकिटे, पाणी, प्रथमोपचार इत्यादी मदत लवकर मिळू शकते. 9. आगीपासून बचावासाठी शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्थानक या ठिकाणी अग्निशामक नळकांडे वापरा.
बघा, चित्रामध्ये तुम्हाला दिसत आहेत उपाययोजना. तर आज आपण काय शिकलो? आपत्ती व्यवस्थापन म्हणजे काय आणि उपाययोजना. पुढील भागात आपण काय पाहणार आहोत? तर प्रथमोपचार, यामध्ये आहे बाह्य रक्तस्राव, भाजणे व पोळणे, उष्माघात, सर्पदंश आणि कुत्रा चावणे याविषयी माहिती बघू.